Hi, welcome to my YouTube channel Super Mom Sanvi. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की Affiliate Marketing म्हणजे काय. तर तुम्ही आता मार्केटमध्ये खूप बघत असाल, तुम्ही ऍडव्हर्टाईज बघत असाल किंवा तुम्ही युट्यूबवर बघत असाल की Affiliate Marketing म्हणजे काय. तर Affiliate Marketing असं आहे की यामध्ये तुमचा स्वतःचा प्रोडक्ट नसतं, तो एका कंपनीचं प्रोडक्ट असतं. त्या प्रोडक्टचं तुम्ही काय करता, प्रमोशन करता आणि त्या प्रमोशन मधून मिळणारे तुम्हाला जे कमिशन असतं त्याला बोलतात Affiliate Marketing. आता हे Affiliate Marketing या Amazon, Flipkart या कंपन्या खूप वर्षापासून करतात. फॉर एक्झाम्पल द्यायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला एखादा फेस वॉश किंवा एखादा तुम्हाला शॅम्पू खूप आवडलाय आणि तुम्हाला याच्यामध्ये आता ऍडव्हर्टाईज येतात, टॅप here, shop now किंवा शॉप here, तर तुम्ही त्या लिंकद्वारे तुम्ही काय करता, ती वस्तू परचेस करता आणि ह्याच्यामधून ही जी लिंक ज्याने ऍडव्हर्टाईज ज्याने केली असेल त्याला ते कमिशन ते मिळतं, त्याला ते बोलतात Affiliate Marketing. तर मी गेल्या दहा महिन्यापासून एका कंपनी बरोबर काम करत आहे. माझ्या कंपनीचं नाव नाव आहे बिजगुरुकुल प्रायव्हेट लिमिटेड. तर ह्या कंपनीला भारतीय औद्योगिक रत्न सन्मानित करण्यात आलं आहे. तर याच्यामध्ये असं आहे की बाकीच्या ज्या कंपन्या आहेत ते तुम्हाला hardly seven to eight percentage commission देतात, पण जी ही बिजगुरुकुल प्रायव्हेट लिमिटेड आहे ती ना टेन ना ट्वेंटी, टोटल तुम्हाला सेव्हन्टी पर्सेंट कमिशन देते. आणि ह्याच्यामध्ये सगळे डिजिटल प्रोडक्ट म्हणजे डिजिटल प्रोडक्ट आहे याच्यामध्ये. आता डिजिटल प्रोडक्ट म्हणजे काय आहे, तर कॉपी रायटिंग, कॉन्टेंट रायटिंग, त्याच्यानंतर तुम्ही मेटा ऍड्स, त्याच्यानंतर तुमचं प्रोफाईल ब्रँडिंग किंवा तुम्ही युट्यूब मास्टर माइंड, इंस्टाग्राम, हे सगळे सोशल मीडिया, त्याच्यानंतर तुम्ही एक्सेल मध्ये, तुम्ही पॉवर पॉइंट मध्ये, तुम्ही कोणते खूप सारे कोर्स आहेत याच्यामध्ये थर्टी एट प्लस जास्त कोर्सेस याच्यामध्ये आहेत. हे डिजिटल स्किल्स आहेत, ते तुम्ही परचेस करू शकता. याच्यामध्ये असं आहे की तुम्ही फोर थाउजंड पासून ते तुम्हाला ट्वेंटी वन थाउजंड पर्यंत याच्यामध्ये बंडल्स आहेत आणि प्रत्येक बंडल्सचं वेगवेगळं आहेत. म्हणजे सहा बंडल्स आहेत तर सहा बंडल्सचे प्राइस ही वेगवेगळी आहे. तर तुम्ही कशी घेणार त्याच्यावर अवलंबून आहे. तर हे सिक्स बंडल आहेत, तर या सिक्स बंडलची प्राइस अगदी अफोर्डेबल आहे. तुम्ही जर बाहेर मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला एका एका कोर्सची किंमत तुम्हाला hardly nine eight to ten thousand तुम्हाला पे करावी लागते आणि मॅक्झिमम तुम्हाला ट्वेल्व टू फिफ्टीन थाउजंड तुम्हाला पे करावे लागतात. तर ह्याच्यामध्ये थर्टी एट प्लस जास्त तुम्हाला हाय पेइंग डिजिटल स्किल्स शिकवतात आणि तुम्ही जर तुम्ही जी किंमत देणार आहात त्याला जर डिवाइड केलं तर तुम्हाला हा एक कोर्स तुम्हाला six fifty to seven hundred पर्यंत मिळतो. हा कोर्स तुम्हाला कुठेही पूर्ण कोर्स एवढ्या कमी मिनिमम प्राइस मध्ये कुठेही मिळणार नाही. मी हे गेल्या दहा महिन्यापासून चांगल्या प्रकारे शिकत आहे आणि याच्यामध्ये खूप सारे स्किल्स मी म्हणजे शिकले आहे. त्याच्यामध्ये मला कॉन्टेंट रायटिंग, कॉपी रायटिंग, त्याच्यानंतर व्हिडिओ सुपरस्टार, मी आता जे तुमच्यासमोर जे बोलत आहे ते सुद्धा मी त्याच्यातूनच व्यवस्थित शिकले आहे. कारण मला व्हिडिओ म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलायला पण मला खूप भीती वाटायची सुरुवातीला. तर हे आहे सगळं, ह्याच्यातून हे डिजिटल स्किल शिकण्यासारखे आहेत. तर मी तुम्हाला एक सांगत होते की हे कोण कोण करू शकतात. तर तुम्ही हाऊस वाईफ असू दे, तुम्ही वर्किंग प्रोफेशन असू दे, नाहीतर तुम्ही स्टुडंट असू दे, हे कोणीही करू शकतं. ह्याच्यामध्ये ना तुम्हाला एज्युकेशन एवढंच हवं असं काही एज्युकेशनची एट म्हणजे अट नाही किंवा तुमच्या वयाची सुद्धा अट नाही किंवा तुम्हाला इंग्लिश प्रॉपर यायला पाहिजे असंही नाही. तुम्ही हाऊस वाईफ असाल तर तुमच्याकडे हार्डली दिवसाचे दोन तीन तास असू शकतात. तर तुम्ही तुम्ही विचार करत असाल की लग्नाआधी जी मुलगी चांगल्या प्रकारे फायनान फायनान्शियल इंडिपेंडंट असते, पण लग्नानंतर तिचं असं असतं की तिला घर आणि मूल असं हे सांभाळावं लागतं आणि घर आणि मूल सांभाळल्यानंतर त्यांना बाहेर जाण्याची म्हणजे वेळच मिळत नाही की कसं जाणार, मुलांना टाकून तर पॉसिबल नाही. म्हणून तर हे डिजिटल स्किल एका हाऊस वाईफसाठी तर खूप उत्तम प्रकारे काम करू शकतं. कारण ती तिच्याकडे हार्डली दोन ते तीन तास नक्कीच असतात दिवसाचे, ते स्वतःचं करिअर पुन्हा म्हणजे रिस्टार्ट करू शकते. त्याच्यानंतर स्टुडंट, स्टुडंटला असं आहे की सारखी सारखी घरी आपण बोलतो ना, एक पेरेंट्सने चांगल्या प्रकारे आपल्याला एखाद्या कॉलेजला टाकले आणि सारखी म्हणजे फीस भरलेली आहे एकदम चांगली आणि सारखं सारखं घरी कसे पैसे मागवा मागायचे. तुम्ही कॉलेजमध्ये जात असाल तर तुम्हाला माहिती असेल की सारखं ह्यासाठी पैसे, त्यासाठी पैसे, पण आपल्याला पण कसं तरी वाटतं की पेरेंट्सकडे सारखे पैसे कसे मागावेत, म्हणून त्यांनी स्वतःचे निदान स्वतःचे खर्च तरी यातून भागवावेत. तिसरं आहे वर्किंग प्रोफेशन. तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये बघत असाल की ज्याला वन सोर्स इन्कम होतं त्याची खूप अवस्था खराब झाली होती. अशा जॉब असे गेलेत की म्हणजे वन इन्कम सोर्स असल्यामुळे त्याला जॉब सुद्धा म्हणजे जॉब सोडावा लागला, त्याच्यामुळे खूप अवस्था खराब झाली होती. म्हणून एक अनदर इन्कम सोर्स असावं, एक वेगळं एक इन्कम सोर्स असलं, दोन इन्कम सोर्स असले तर त्याचा आपल्यालाच फायदा होतो. आणि प्लस तुम्ही जर कॉलेज करत असाल आणि तुम्हाला पुढे जर जॉब करायचं जर असेल तर तुमच्याकडे हे वेगळं जर डिजिटल स्किल असेल तर तुम्ही बाकीच्या मुलांमध्ये जेव्हा इंटरव्ह्यूला जातात तेव्हा तुम्ही तुमचे रिझल्ट, मार्कशीट तुम्ही सगळं घेऊनच जातात. पण तुम्ही जर एखाद्या आपल्या म्हणजे एखादं स्किल शिकून तुम्ही त्याचं जर सर्टिफिकेट तुम्ही तुम्ही न्याल तर नक्कीच तुम्हाला बाकीच्यांच्या म्हणजे बाकीच्यांची जी सॅलरी असेल त्याच्यापेक्षा नक्कीच तुम्हाला जास्त सॅलरी मिळेल. इथे आपण करिअर बिल्ड बिल्ड पण करू शकतो आणि याच्या थ्रू तुम्हाला सर्टिफिकेटही मिळू शकतात. जेवढे तुम्ही कोर्स करणार याचे सर्टिफिकेटही आपली कंपनी देते. आणि तुम्ही हे तुम्हाला हे काहीच करायचं नसेल, फक्त तुम्हाला नॉर्मल हे स्किल शिकून तुम्हाला जर सर्टिफिकेट जमवायचे असतील आणि हे सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला एका ठिकाणी जरी जॉबला जायचं असेल तर तुम्ही ते जॉब करू शकता.
अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.